हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहेत. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत, ओला वाटाणा घेतलेला आहे आणि एक बटाटा साल काढून घेतलेला आहे बघा. तर आपल्याला हे बटाटा काय करायचं आहे मैत्रिणींनो, फोडी करून घ्यायच्यात आपल्याला, अशा जाडसर जास्त करायच्या नाही, मीडियम साईजच्याच फोडी करायच्यात. मैत्रिणींनो खूप झटपट होणारी रेसिपी आणि टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही ही आरामशीर करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये जरा पण स्किप करू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी बटाटा चिरून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते कोणत्या कशा फोडी आपल्याला करायच्यात बघा. पाहू शकता तुम्ही, लई जाड मोठ्या पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियममध्येच आपल्याला हे बटाटा चिरून घ्यायचा आहे. आणि कापून झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला ह्यो पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे बघा. आता मार्केटमध्ये कसे वल्ले वाटाणे भरपूर आलेले आहेत आणि स्वस्त पण आहेत. आपण वाटाण्यापासून खूप छान छान अशा रेसिपी आपण बनवू शकतो. बटाटा आपला चिरून झाल्याच्या नंतर आपल्याला हे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत ना, ते आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने. आणि मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी केली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. नसन केली तर लगेच बनवायला घ्या, खूप झटपट होती आणि टेस्टी पण होती वाटाणा बटाट्याची भाजी. पाहू शकता कांदा असं बार बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा चिरून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो एक टमाटा आणि आपल्याला कोथिंबीर पण चिरून घ्यायची. जास्त काही साहित्य लागत नाही मैत्रिणींनो, घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी होऊन जाते. तर आता हे वाटाण्याचं आपण साईडला ठेवून कांदा आणि कोथिंबीर कापून घ्यायची बघा. कोथिंबीर मी ही स्वच्छ धुवून घेतलेली, कधी पण कोथिंबीर धुवूनच घ्या कारण माती वगैरे कोथिंबीरवर असती, त्यामुळे आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. पाहू शकता छान कोथिंबीर अशी मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे लसूण थोडासा घेतलेला आहे मी आणि एक टमाटा घेतलेला आहे. तर आपल्याला लसूण पण बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही ठेसून पण टाकू शकता मैत्रिणींनो किंवा लसणाची पेस्ट करून पण टाकू शकता. तर इथे मी चिरून टाकणार आहे.
त्यानंतर टमाटा चिरून घ्यायचा आहे आपल्याला बारीक. मी इथे एक टमाट्याचा वापर केलेला आहे, तुम्ही दोन पण टाकू शकता, प्रत्येकाच्या आवडीवर असतं. माणसं जास्त असली तर प्रमाण पण तुम्हाला वाढवायचे, कांदा वाढू शकता, टमाटा वाढू शकता. पण ही भाजी मला थोडी करायची, त्याच्यामुळे मी थोडंच साहित्य घेतलेलं आहे इथं. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा, छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट पण मैत्रिणींनो वाचायला मला खूप आवडतो आणि तुमचा सपोर्ट मला आहे खूप, तुमचं मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट तुमचा राहू दे मला. तर टमाटा आपला छान चिरून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. बघा, तेल मी इथे एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल आपलं छान गरम झालं ना, त्यानंतर आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचे. बघा, एक चमचा मी जिरं घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जिरं छान फुलल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण मी चिरून घेतलेला तो टाकून देऊया आणि लसूण पण तेलावर छान परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. लसूण थोडा परतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले कापून, ते आपल्याला ह्याच्यामध्ये कांदे टाकून घ्यायचेत. आणि कांदा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे, पाहू शकता. कांदा थोडा परतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टमाटा टाकून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. एक टमाटा मी मीडियम साईजचा घेतलेला तो टाकून दिलेला आहे. आणि कांदा आणि टमाटा हे छान तेलावर परतून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, पाहू शकता. कोथिंबीर पण छान परतून घ्यायची, पाहू शकता छान परतले गेलेला आहे कांदा टमाटा. त्यानंतर आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची ह्याच्यात. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची. त्यानंतर इथे मी बेडगी मिरची पावडर बघा कलरची, भाजीला रंग खूप छान येतो ह्या मिरची बेडगी मिरची कलरची टाकली तर एक चमचा. त्यानंतर किचन किंग मसाला मी टाकून घेतलेला आहे एक चमचा. त्यानंतर कांदा मसाला दोन चमचे मी टाकून घेणार आहे. मैत्रिणींनो, तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता.
हे सगळं छान मस्त मसाले आपले चांगले परातले ना, त्यानंतर थोडी एक चमचा मी धना पावडर टाकलेली आहे आणि धना पावडर पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला वाटाणा आणि बटाटा तो टाकून द्यायचा आहे आणि ही सर्व भाजी छान मिक्स करायची मसाल्यामध्ये अशा पद्धतीने बघा. खूप झटपट होते आणि लवकर शिजले जाते, कारण बटाट्याच्या फोडी पण आपण जास्त जाड्या केलेल्या नाहीत आणि वल्ला वाटाणा आहे लवकर शिजला जातो. हे छान मिक्स झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे बघा. जेवढी आपल्याला भाजी शिजायपुरतं पाणी टाकायचे, कारण पातळ रस्सा करायचा नाही किंवा अशी ग्रेव्ही टाईप पण करायची नाही, थोडीशी ओलसरच भाजी ही करायची आपल्याला. पाणी टाकून झाल्यावर छान मिक्स करून घेतले मी. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा भाजी छान मिक्स करून घ्यायची. आणि भाजीला टेस्ट येण्यासाठी आपल्याला काय टाकायचं आहे ह्याच्यामध्ये मैत्रिणींनो, कस्तुरी मेथी मी घेतलेली आहे थोडी, ती जरा अशी चुरगळून भाजीमध्ये टाकून द्यायची. ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते ह्या कस्तुरी मेथीने. सर्व छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे बघा. एक पाच मिनटं मीडियम गॅसवर ही भाजी होऊन द्यायची. पाच मिनटाच्या नंतर परत झाकण खोलून भाजी चेक करायची. पाहू शकता भाजीचा रंग पण किती छान आलेला आहे मैत्रिणींनो. तर भाजी छान मिक्स करून झालेली आहे. बटाटा पण पाहू शकता, बटाटा पण आपला शिजल्या गेलेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की एकदा ट्राय करून पहा डब्यासाठी. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची मैत्रिणींनो. भाजी झाल्याच्या नंतर वरून कोथिंबीर टाकली ना, भाजी दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला पण खूपच टेस्टी होती. तर ही तुम्हाला वाटाण्या बटाट्याची रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा पद्धतीने तुम्ही वाटाण्या बटाट्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान होती. तर ही कोणाला कोणाला आवडली मला खरंच सांगा कमेंट करून. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. आणि एकदा नक्की ट्राय करून पहा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. आणि लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्कीच करा. जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब लाईक करा. आवडला व्हिडिओ तो मैत्रिणींना तुमच्या शेअर करा.